जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हकनाकवाडी आज या ठिकाणी शिक्षण सप्ताहानिमित्त आज पहिला दिवस असून अध्ययन अध्यापन आणि त्याला पूरक असे उपक्रम राबवणे असा हा पहिला दिवसाचा कार्यक्रम होता. त्यानिमित्तानं आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी चित्रकला असेल, मातीकाम असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांनी प्रतिकृती तयार केलेल्या आहेत आणि या कार्यक्रमाला आज शाळेला भेट देण्यासाठी आपल्या तालुक्याचे गट शिक्षणा शिक्षणाधिकारी शेख साहेब, आपले विस्ताराधिकारी लवकरे साहेब, बी आर सीचे साधन व्यक्ती ज्ञानोबा मुंडे सर, त्याचबरोबर आमच्या शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक बंधू भगिनी या कार्यक्रमामध्ये अतिशय मन लावून विद्यार्थ्याकडून त्यांनी हा आज कार्यक्रम घेऊन अतिशय सुंदर असा पहिला दिवस आमच्या शाळेमध्ये शिक्षण सप्ताहाचा साजरा करण्यात येत आहे आणि या कामाला सर्व तालुक्याचे अधिकारी उपस्थित झाले, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आणि हे सर्व प्रतिकृती शिक्षकांनी आपापल्या वर्गातील मुलाकडून करून घेतलेल्या आहेत, त्या शिक्षकांचंसुद्धा मी अभिनंदन करतो आणि साहेबांनी या ठिकाणी भेट दिली त्याबद्दल सर्वांचे मी शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो.
तू काय बनवला बेटा हे?
मी वडाचं झाड बनवलं.
कशाचं झाड?
आपल्या शाळेतील वडाचं झाड म्हणा.
वडाचं झाड. हां, चला तू सांग.
शाळेत असलेलं वडाचं झाड.
मी गणपती बनवले मातीपासून.
मी मातीपासून गणपती आणि चित्र काढले फ्लॉवर पॉट पॉटचं.
मी विठ्ठल रुक्माई.
माझे नाव ईश्वरी मनोहर फड. मी इयत्ता सातवी शिकत आहे. ज माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. मी लोकमान्य टिळक यांचं चित्र काढले आहे. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला.
छान.
माझे नाव कल्याणी विनायक फड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हकनकवाडी. मी हे कृष्णाचे चित्र काढलेले आहे आणि गणपती बनवले आहे मातीपासून.
माझे नाव अर्पिता एकनाथ मुंडे. आज मी चिखलाचा गणपती आणि कृष्णाचं चित्र काढलेलं आहे.
छान. हं.
माझे नाव फड श्रेयस चंद्रकांत आहे. मी आज बैल काढले.
छान, मोठ्या आवाजात.
मोठा सांगा ना.
माझे नाव कृष्णा सुरेश राठोड. मी आज बैलाचं चित्र आणि झाड काढले आहे.
हं.
माझे नाव हनुमंत वामन फड. मी आज गणपती काढला आहे.
छान. हं.
माझे नाव शुभम बालाजी तोले आहे. मी भारताचा नकाशा.
हं.
माझे नाव विष्णू बालाजी पवार आहे. मी स्नोमॅन काढलेले आहे मातीपासून. माझे नाव सुमित्रा मुसे आहे. मी इयत्ता सातवीला आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. चिखलापासून महादेवाची पिंड तयार केली आहे.
हं.
माझे नाव ओमकार गोविंद केंद्रे आहे. मी चिखल चिखलापासून महादेवाची पिंड केलेली आहे.
हं. छोट्या. हां, सांग सांग सांग, काय बनवलंय तू?
महादेव.
महादेव, very good. तू?
महादेव.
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 आता सगळं तसं म्हणतो.
माझे नाव आहे वेदांत बालाजी फड. मी महादेव महादेवाची पिंड बनवलेली आहे. माझे नाव आहे सुशांत अर्जुन फड. मी बैल बनवलेले आहे.
हम्म. बोला बोला. महादेव बनवलाय. हां, तू काय बनवला रे बाळ?
गणपती.
तू रे माय?
महादेव.
महादेव. हां, छोटी इकडं.
काय बनवलं सांगा.
हे भांडे.
हा, आणखीन दुसरं काय काय आहे बघा, मोठंच सांगा.
महादेव.
गॅस, महादेव, सीताफळ,
केळी.
सीताफळ, केळी बनवले. छान, व्हेरी गुड. हां, तू रे बेटा?
घर भांडे.
घर घर भांडे. हां, तू?
मी महादेवाची.
हां, तू?
मी महादेवाची पिंड बनवली.
हां, खेळ भांडे. बर. हां, तू काय बनवलं बेटा?
मी महादेवाची पिंड.
महादेवाची पिंड. सांग.
गणपती.
गणपती.
चूल आणि जामुन.
चूल, चुलीवर जामून बनवलंय, कढईमध्ये जामून आहेत. व्हेरी गुड. हां, तू रे बेटा?
माझे नाव आहे गायत्री पवार राठोड. मी नाही महादेव.
तू महादेवाची पिंड बनवली आहे. तू रे बेटा?
महादेवाची पिंड.
महादेवाची पिंड.
महादेवाची पिंड.
हां.
माझे नाव आहे वैष्णवी कुमार केंद्रे. मी चिखलानं गणपती बनवलेले आहे.
चिखलाचा गणपती बनवलाय. छान. तू रे बेटा?
माझे नाव कावेरी दयानंद फड आहे. मी महादेव चिखलामध्ये बनवलेले आहे.
हं, छान.
माझे नाव श्रुती यादव फड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हकनकवाडी. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे, तरी मी किचनमधले सर्व वस्तू बनवली आहे.
काय काय बनवले सांग बरं.
गॅस सिलेंडर, प पक्कड, गॅस, बेलन, घागर, उकळ, चमचा, कढई, पोळपाट.
छान छान. तू सांग सांग.
माझे नाव आर्यानंद पवार. मी चिखलपासून गणपती बनवले.
छान छान.